तू ना बटा आजू वबाड्याला आहे ना करा टासा देत जाय. काहीच गरज नाही त्या पाहुण्यासमोर एवढे शहा धोक्या करायची.
साध्या मनानं बोललो मी.
हो, साध्या मनानं बोलशील तू. मी जर वबाड फोडला असतं त्याच्या समोर तर कोण्या भावात गेला असतं.
साहेबराव काका हो, ओ साहेबराव काका, अरे काय करताय बसले?
हा काय म्हणतो रे बुवा?
मी काय म्हणत होतो, तुमच्याकडे आज पाहुणे आले भैयाला पाहिले
हं. हा येल होते ना.
काही जम्यासारखं नाही ते, काही होणार नाही ते.
नाही ना, मला वाटेस ना ते होणार नाही म्हणून. मला वाटेस ना ते होणार नाही, ते होणार नाही मला वाटेस ना, होणार नाही मला वाटेस ना ते.
दिसत आहे का
या या आरामखोर मध्ये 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 सरकापणा सरकापणा करे ना या आरामखोर. याय ना मध्ये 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 बोलतो, मध्ये मध्ये बोलतो, लगन मारून टाकलं मग पुढचे.
ऐकून तर घ्या.
मध्ये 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 नाही याची काही चुकी नाही.
त्या भाऊची काही चुकी नाही त्याच्यामध्ये. नाही, त्याच्या काही चुकी नाही त्या भाऊची.
तू काही चुकी नाही रे बाटा तिच्यात.
का मारून घेतलं का साहेबराव काका मग?
उठ, तू काही चुकी नाही तिच्यात, मग कोणा चुकी आहे?
एवढं मारणं
अरे ते छगण्यानं काही मी सांगलं तिकडे.
छगन भुजून तुझे भांडण व्हायला म्हणून तो आमचं भांडण लावाता. छगन भुई ना असं करणारच नाही माझ्या बाबतीत तरी. होय घरी होय, रिकामं भानगडी लावायचे कामं करतो का?
अरे काका पहिले सबूत तर पहा. तुम्हाला तुम्हाला वाटते मी चिंगे लावतोय?
काय सबूत आहे दाव ना, काय सबूत आहे दाव.
सबूत पहा, माझा व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ पहा.
नाही म्हणजे काही शंका शंका असं काही वाटतं तुम्हाला?
ये पहा, मग बोला.
आता दारू कोण नाही पेत या वयात.
मला बी सेंड करतो रे.
हम्म, खावल्या जाशील ते.
काय
माहिला याच्या मेला या छगण्या मा आतून याच्या आहे ना, याच्या डोक्यात कुऱ्हाड टाकतो मी आता डायरेक्ट. कुठे गेली माई कुऱ्हाड?
हो काका, काका हो.
कुऱ्हाड कुठे गेली माई?
अरे असं नको करा, मी तुम्हाला सांगितलं पाप केलं काका हो.
त्या गांड्याला कुऱ्हाड नाही वाटतं.
हो काका.
काका मा घरची कुऱ्हाड आणून देऊ का?
गेले ना.
हो तू जा, तू जाय रे भाऊ, तू काय जे कामे काम करू राहिला तू होय घरी.
उकडे ठेवली पोरग्या नाईन टायमावर कुऱ्हाड बी सापडत नाही.
काका हो. अरे मी तुमच्या पाया पडतो, तसं काहीच नको करा.
मग त्याला असाच सोडून देऊ का त्याला?
सरपंचाकडे चला, सरपंच काय जे काय करायचं ते सरपंच करीन. चला तुम्ही सरपंचाकडे.
आणि चाल सरपंच आले मी पाहतो ना कसं काय गावात राहू देतो त्याला तर.
रिकामे कामं झाले पण हे बी.
मिरच्या घे रे भाऊ. हो भाऊ, घे रे भाऊ मिरच्या.
बस हो, तुमनं पहिल्यांदा दहा बारा दहा पंधरा मिरच्या खाऊन गेले ना.
अरे घे रे, का बंद करू तू या हॉटेल? बाबा. ओ, काय टाकलं रे तू ना कचोऱ्यामध्ये? ओ बापा रे.
का हो सरपंच, पैसे तर द्या.
पैसे अरे घेतो रे भाऊ, मला जाऊ दे पहिले. दहाचे शंभर घेतो, जाऊ दे.
नाही हो, द्या ना.
अरे ऐकत जा दादा.
नाही हो.
अरे बापरे. अरे घर लई दूर आहे.
माहीतचं आत्रा खानचं मला माहित नाही एवढा अवगुण आहे म्हणून.
काका अरे मी सांगतो, मी तुम्हाला सांगत नव्हतं याच्या बाई, मला जीव घाबरतो या गोष्टीले.
त्याचा आहे ना, त्याचा तर मर्डरच करीन मी.
हां
हक्का आहे ना, पण मर्डर करीन.
नको हो काका, अरे म्हातारपणात कुठे मा म्हाताऱ्याला कोटकोचारे खाल्ला होता, मग म्हातारा उघडा पडून जाईन.
माहीतचं मस्त हेल झालं.
ओ काका काका हो काका, आरामात मला जीव घाबरतो हो काका, मला कडी बी फोडता येत नाही.
याचा आहे ना मर्डरच करीन मी एखाद्या दिवशी. या छगण्याला बी पाहतो आणि या सरपंचाला बी पाहतो, कसं काय गावात राहू देतो या सरपंच त्याला पाहतो ना.
आरामात आरामात मला जीव घाबरतो.
सरपंच
काय आहे घे
उकडे शिलगलंय. हो सरपंच,
काका, माझा जीव घाबरतो आरामात.
अरे तू थांब रे सरपंच,
आई नाही ना घरी का?
उकडे तर पडलं साला हे. सरपंच
काय झालं साहेबराव भाऊ, काऊन बोंबा मारताय?
वहिनी सरपंच कुठे आहे?
घरी नाही, ते बाहेर गेले.
काय लबाड बोलता वहिनी, काय नाही. सरपंच
कोण आहे बापा?
तुम्ही त्या छगण्याजवळ काही ॲक्शन घेता हे का मी घेऊ?
अरे बापरे साहेबराव भाऊ, काय ऍक्शन घ्यायला होता मला?
तुम्ही ना काही बंदोबस्त करा त्याचा.
बंदोबस्त काहून काय झालं पण?
काय झालं ना, आमका झालं ढमकं झालं, मधूनच विचारा सगळं. अरे बाहेर तर या हो, आधी दम मारा उराला आणि झाला.
हा येतो बाई बापा बापा. अरे रे रे देवा, बापा रे. हम्म. म्हणजे साहेबराव भाऊ, तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या पोऱ्याचं लग्न त्या छगन भाऊनं मोडलं. हां, असं कशाला करीन तो छगन भाऊ? काय बी
आम्ही लबाडे, आम्हाला घरी काम नाही काही. मला चला सरपंचाच्या घरी टाइमपास करू. हा पोऱ्याची उती आहे, याला अक्कलचा पत्ता नाही आहे माझ्यासोबत फिरणारा. हां डोकं नाही यायला बिनबेजाचा या.
असं बोलता तुम्ही. तर आता मी बी काय करू शकतो भाऊ तिच्यामध्ये? काय म्हणशील त्याला?
काय करू शकतो अरे सरपंच आहे ना बापा तू, लोकांची मदत करणं काम आहे ना तू. हे
बरं भाऊ, मी समजवतो त्याला.
समजावतो गिमजावतो नको सांगू मला, त्याचा बंदोबस्त लाव.
बंदोबस्त म्हणजे काय करू बापा?
कालपासून मला गावात दिसला नाही पाहिजे तो.
अरे का काय बी का का कायदा आपल्या घरचा आहे का? कोणाला बी गावाच्या बाहेर काढायचा? काही बोलता.
अरे सरपंच आहे ना बापा तू, पावर आहे ना त्या हातात, वापरणं जर शिक.
पावर आहे तर काय मग? एक काम आहे का माझ्याकडे? अरे ते रस्त्याचे कामं येऊन पडेल तिकडे, आताच त्या घरकुलाची यादी लावून आलो ग्रामपंचायतले.
काही नाही हो, सगळे तोंड पाहून काम होता आमचेच. कसं काय घरकुले आणि काय माहिती झाले पण.
हो येड्या, येल्या ते घरकुल जाय व यादी पाहुणे ग्रामपंचायतले.
माझी शपथ म्हणा,
अरे आवणार आहे.
मी मा बाबाला सांगतो मग लगेच.
हम्म, जाय खावल्या जाय.
ला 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 ला. भिकाव
काय
सांग ना, दोन स्पेशल सांग ना.
का हो बाबा, मीच तर सांगतो जरा टायमाला. आता तुम्ही सांगा.
माझ्याकडून घेतो का आज?
हा.
गजू भो, अरे भाऊ एक कटिंग घेतो आणि एक खाली गल्ला देतो. हा
अरे भिका भाऊ, अरे आपलं घरकुल आलं भाऊ. हा लोक येत होते आपले, जायत होते आपल्यावर, पण देव बरोबर झालं, पण देवाकडेच नाही.
लोक जयत होते याच्यावर हिरेने आगत काय अंबानीचाच पोरग्या आहे तो.
सीधा बोलले तू, तुला कोण बोलतंय? मी त्या भाऊला सांगू राहिलाय.
ते अशी बोलत नाही रे. पाहतो ना कस काय येता घरकुल आणि फिरकुल. आता
हम्म, मग घरकुल उराला बसू राहिले ना.
सीधा बोल रे तू, सीधा बोलत जाय रे तू, बोलत जाय रे तू.
मी दिसतो का तुला? काय मी दिसतो का तुला?
ओ बापरे, ओ बापरे, कुर्ता फाटलं शालक्या, शालक्या कुर्ता फाटलं शालक्या, शालक्या
सांगशील का मग? घेशील का मग नाव? घेशील का? घेशील का मग नाव? घेशील का मग? घेशील का मग?
शालक्या
त्यांचं काय भाऊ, रोजचेच भांडणं आहे त्यांच्या, बाई काय खाणं पिणं सोडून देत्या.
मग घरकुल काय करू तुला? मग घरकुल काय करू तुला? मग घरकुल काय करू तुला? काय तू का बी महेश नाव घेतो का?
दातात दातात वाट घुसला, दातात वाट घुसला शालक्या, शालक्या दातात दातात वाट घुसला,
महेश नाव घेतो का अभि? हा, आता याच्या पुढे नाव घेतलं की पाहिजे तुम्ही आता.
दातात वाट घुसला शालक्या. विका, ओ विका, विकाव
हो.
उचल रे मला. कुर्ता झटक बरं,
मायचा ताण झाला झाला.
रक्त येत आहे का?
हा येतोय थोडं थोडं.
कसा कुमचाला पण.
हो ना, बेकारच कमचा डायरेक्ट वर उचलून धरेल होतं तुम्ही त्याला.
हा
आठ हाऊस काम आहे मग.
खराब काम आहे आपलं. बापरे. करताना मग सहकार्य तुमच्या हातात आहे म्हणून सांगतोय. तुम्ही ठरवलं ना एका मिनिटात त्याला गावाच्या बाहेर हाकलू शकता.
अरे का सरपंचाला एवढंच कामं राहता का लोकायला गावाच्या बाहेर हाकल्याचे?
मग घरकुलची यादी आणायचं तर आहे ना सरपंचाच्या हातात. आलं आहे का आपलं नाव
काही येईल नाही.
पुढच्या यादीत येईन का?
अरे यार साहेबराव भाऊ, तुझ्याकडे पैसा आहे, जमीन जायदाद आहे, तू कसं काय नाव येईल?
आमचाच जमीन जुमला कस काय डोळ्यात येतो काय माहीत लोकायच्या. तुम्ही बांधा मोठाले बंगले ग्रामपंचायतच्या भरोशावर. हा बंगला का काही असाच होईल का?
हो भाऊ, घे बरं चाबी, सांभाळतो हा बंगला, चालला मी गाव सोडून.
असं फुकटचं नाही पाहिजे आपल्याला कोणाचं. कष्टाचं पुरत नाही तर हे काय फुकाचं पुरणार आहे? असं दुसऱ्याच्या इस्टेटवर कब्जा करायचा नाही शिकायला आम्हाला आमच्या मायबापानं.
हा मला शिकायला आहे.
आणून दे शिंगा घरकुल तेवढं आपलं. एक मा नावावर एक मा भैयाच्या नावावर. हां कर शिंका तेवढं काम.
हो अरे पार्टी घेतो ना, रेशन कार्ड अलग अलग करतो ना आमचे दोघा बापल्या कायचे. हां अरे बोलशील का बापा, जमीन का नाही? अरे सरपंच आहे ना रे बापा तू. हां कशाला झाला मग सरपंच?
चेकमाऱ्या झाला मी सरपंच. कशाला लोकांनी बी मला झालं सरपंच केलं काय माहित. काय निवडून आला मी रे बापा.
करू का अलग अलग रेशन कार्ड? हो
बाबा ओ बाबा बाबा
अरे भुकतो का का बाबा बाबा चालू तू संध्याकाळी
मी काय म्हणतो ऐकतं घरी आपलं घरकुल आलं.
हा अहो घरकुल येईन.
घरकुल
अरे एवढ्या अवक्ष गेला मग एक इटकर मारून फेकली नाही त्या ग्रामपंचायतवाल्या आहे ना घरकुल येईन.
ते लोक सांगू राहिले ते मला तिकडे घरकुल आलं म्हणते.
अरे मले बदले नाही ते तुले बदतीन का ते? मी एवढा चॅप्टर माणूस, मले बदले नाही ते.
मला सांगता येते का आजचे लोक घरकुल आले म्हणे.
अरे याबडे भेजाच्या मजा घेता लोक तू हे
हा मजा घेते मग. अरे बाबा कोण नाही लागेल ते या मजा घेता म्हणे लोक.
घरकुल येऊन कोणा घे सांगलं तेच घेऊन सुट्ट याबडे भेजाचं.
काय घरकुल घरकुल येडा होऊन जाईन झाला साहेबराव भाऊ त्या घरकुला पाहिजे मला बी येडा करून टाकीन.
का व चहा घ्या, चहा घ्या.
वत मग मळ्यावर काहून गांजता रे मले, काहून गांजता अरे घरचे तसे बाहेरचे तसे, काय बिघडावलं मी ना तुमचं, काहून त्रास देता मला? कुठून सरपंच झालो रे मी.
सरपंच, ओ सरपंच, सरपंच एक्सक्यूज मी. <laughs> काय गुमसुम,
काय झालं?
आपलं एक काम होतं असेल तुमच्याकडे,
काय म्हणता
कर सांग का?
सांगा तर खरी, पहिले काम तर सांगा बापा.
घरकुल संबंधी बोलणं होतं जरा.
येईल नाही तुमच्या यादीत नाव, पुढच्या यादीत आणीन मी.
आ आपल्याला ती गरज हो. अरे मी तुम्हाला ग्रामपंचायत बांधून द्या सारखा आहे, तुम्हाला काय घरकुल फिरकुल सांगू राहिले तुम्ही? पुऱ्या गावाचे घरकुल काढून द्या सारखा आहे, मी बांधून द्या सारखा आहे.
मग काय काम काढलं आता?
म्हणली गरज घरकुलाची.
अरे पण झालं काय?
त्या शालक्याचं गेले रे घरकुल,
हां
कट मारा त्याच्या नावावर.
होत नाही असं, वरून येतं ते नाव.
अरे सरपंच आहे, तुम्ही करू शकता.
अरे होत नाही बापा.
तुमच्या हातात अधिकार आहे.
नाही जमणार नाही ते.
जमणार रे.
हम्म.
मग सरपंच काय आला
देख मारायला झालो.
जॅक गाव रोला आहे गाडी करणार नाही का तुला आपलं काम?
होणार नाही.
मग होणाऱ्या परिणामाला तयार राहशील का?
काय परिणाम होती?
पाहतो तू. <laughs>